निवडणूक आयोगाकडून सर्वपक्षीय शिष्टमंडळाला भेटण्यास नकार देण्यात आलेला आहे. फक्त दोनच प्रतिनिधींना भेटण्याची परवानगी आहे असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. दोन नाही तर सर्वपक्षीय प्रतिनिधींना भेटा, अनिल देसाई यांनी ही मागणी केलेली आहे. भेट द्यायची असेल तर सर्वांना भेट द्या अशी मागणी शिष्टमंडळानं केलेली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून घेऊयात. प्रमोद, आपण पाहतोय दिल्लीमध्ये हे शिष्टमंडळ आता आयुक्तांना भेटण्यासाठी पोहोचलं, मात्र केवळ दोनच जण भेटू शकतात असं आयोगाचं म्हणणं आहे. काय नेमकं त्या ठिकाणी घडतंय सविस्तर?
सेजल, काल खरं तर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडनं अनिल देसाई जे शिवसेनेचे खासदार आहेत त्यांना मेल केला गेलेला होता आणि त्यांना वेळ दिलेली होती की सकाळी 11 वाजता तुमचं शिष्टमंडळ घेऊन तुम्ही भेटीसाठी या. मात्र आज सकाळी ज्यावेळी सगळं शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये गेलं त्यावेळी आयोगानं म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्तांना सगळ्या प्रतिनिधींना म्हणजे जे 6 प्रतिनिधी आहेत त्यांना भेटीसाठी नकार दिलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की तुमचे फक्त 2च प्रतिनिधी आमच्या भेटीला या, अशा पद्धतीची भूमिका निवडणूक आयोगाने घेतलेली आहे आणि त्यावरती शिष्टमंडळ नाराज झालेलं आहे. त्यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये ठिय्या मांडल्याचं बघायला मिळतंय. खासदार अनिल देसाई यांनी स्पष्टपणे भूमिका घेतलेली आहे की 2 नाही तर सगळं शिष्टमंडळ भेटीला येईल, त्या सगळ्यांना भेट द्या, त्यांना भेट देत असाल तरच आम्ही भेटीसाठी येऊ, ही भूमिका खासदार अनिल देसाई यांनी घेतल्याचं बघायला मिळतं. त्यामुळे मागच्या एका तासापासून म्हणजे बरोबर 11 वाजता भेटीसाठी हे सगळं शिष्टमंडळ पोहोचलेलं होतं, मात्र 1 तास झालेला आहे सेजल, तरी अद्यापपर्यंत त्यांची भेट सुरू झालेली नाहीये. अनिल देसाई यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या 4 पक्षांचे जे प्रतिनिधी आलेले आहेत त्या सगळ्यांना वेळ दिला. सेजल, जी काल निवडणूक आयोगाला मेल केला गेलेला होता त्या मेलमध्ये खासदार अनिल देसाई यांनी साधारणतः 5 लोकांची नावं दिलेली होती. म्हणजे अनिल देसाई असतील, अरविंद सावंत असतील, बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई आणि अतुल लोंढे या 5 लोकांची नावं काल रात्रीच मेल करून अनिल देसाई यांच्याकडनं निवडणूक आयोगाच्या कार्यालयात दिली होती. मात्र आयोगानं ही भूमिका घेतलेली आहे, फक्त 2च लोकांना भेटीसाठी वेळ दिलेली आहे असं आयोगाचं म्हणणं आहे आणि त्यावरती शिष्टमंडळाचा आक्षेप आहे, म्हणून अद्यापपर्यंत ही भेट सुरू होऊ शकलेली नाहीये. साधारणतः एका तासापासून आयोगाच्या कार्यालयामध्ये हे सगळे पक्षाचे 6 लोक बसलेले आहेत.
निश्चितच पुढे आता नेमकं काय घडतंय बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद प्रमोद दिलेल्या अपडेट्ससाठी.